नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रभाकर मोतीराम वाघ, मुक्काम बार्डी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. Mobile number 7588619216. तर मी कांद्याचं रोप टाकलं आहे, घरगुती बियाणं टाकलं होतं जेमतेम 10 पायल्या.
ओके.
10 पायल्यामध्ये 2.5 पायल्या रोप ऑर्गॅनिक कार्बन सोडलं, 300 मिली सोडलं होतं. तर ती 300 जेवढं सोडलं होतं त्याला ते रिझल्ट चांगला मिळाला आणि ते रोप तसं तसं वाचलंय. बाकीचं रोप माझं सर्व फेल गेले आणि भर पावसात होतं, 10 दिवस पाऊस चालला, त्या पावसात रोप कुठलंच राहिलं नाही. बाकीच्या रोपाला मी रोटर मारून दिलं. फक्त जे 300 मिली ऑर्गॅनिक कार्बन सोडलंय एवढं रोप आज 2.5 पायला रोप वाचलंय. आणि कांदीला कलर पण आहे, घरगुती बियाणं आहे पण एकदम कलर बी आहे कांदीला.
कलर पण आहे.
कलर बी आहे. आणि आज
जो पांढरी दिसते ना कांडी, ते
हा मुळी
हा, मुळी.
आजपासूनच लाल दिसायला लागलेली आहे, गुलाबी दिसायला लागली.
लाल दिसायला लागली.
म्हणजे मॅच्युरिटी पण आली चांगली.
हो, आली आहे. आणि माझी चुकी झाली ती की पूर्ण रोपाला सांगितलं होतं स्वामी समर्थ कृषी केंद्र आबोना यांनी, पण ते म्हणा होतं ते 15 दिवसानंतर सोडा कवळा रोज, पण मग हे सोडलं होतं मी 20 दिवसानंतर.
ओके. बर.
तर आज माझं रोप हे आहे 35 दिवसाचं रोप आहे, लागणवरती आलंय आणि एकदम समाधानी आहे. ते 300 मिली औषध सोडून समाधानी आहे. बाकीचं पुढलं मग ते सर्व सोडलं असतं.
म्हणजे एवढ्या पावसात आहे ना कोणाचेच रोप वाचले नाही, कोणाचेच नाही.
हा. कोणाचेच वाचले नाही, कोणाचेच
कोणाचेच नाही.
आता आपण बघू शकतो की ज्या ठिकाणी वापरलेलं नव्हतं त्या ठिकाणी ते डायरेक्ट पांढरी माती दिसते तिथं.
वाचले नाही. हा हा, त्या ठिकाणी वापरलेलं नव्हतं तिथं नाही. हा, तिथं नवीन टाकलं हे रोप एकच प्लॉटमध्ये.
बस त्याच्याच शेजारी लगेच जिथे वापरलेलं होतं
अच्छा, म्हणजे तुम्हाला एकदम भारी रिझल्ट मिळाले.
रिझल्ट भारी मिळाला.
तरी किती किलो बियाणं लागलं होतं?
हे का
हा, लागवडीच्या वेळेस
आमचं क्षेत्र मस्त आहे. मी जमतेम ते 40 किलो बियाणं टाकलं होतं.
40 किलो टाकलं तर
हा, त्याच्यातून आता हे जे 12 किलोला सोडलं तेवढंच वाचलं.
काय बोलताय?
हा, नाही, जे आहे परिस्थिती शेतात
म्हणजे 40 किलो मधून फक्त 12 किलो
वाचलं, पण ज्या 12 किलोलाच मी हे सोडलं आहे म्हणून
वाचलं.
कार्बन.
हा कार्बन सोडलं, बाकीच्याला सोडलं नव्हतं ना म्हणून ते गेलं.
अच्छा, आता तुम्ही 100% वापरणार का?
वापरणार आहे.
जर बघितली तर प्रमुख समस्या म्हणजे रोप जे आहे हे तयारच होत नाही किंवा बुरशी लागते, बरोबर ना?
तयारच होत नाही, हो. बुरशी लागते, बुरशी लागते हो.
समजा हे वापरल्यानंतर शेती सोपी होईल का कांद्याची?
पण आज रोपाला कलर दिसतोय, कारण कसंही बियाणं बियाणावाले भरपूर सांगतात असा कलर, पण कलर आम्हाला कलर मेन पाहिजे मार्केटला. आज फक्त कलर पाहिजे मालाला.
कलर आहे आणि
हा हा, कलरिंग जे भाव रेट बी चांगले आहे त्यांना, 200-300
रेट
त्याचा रिझल्ट
रुपये.
पण चांगले.
आजपासूनच दिसायला चालू झाला.
हा, रेट बी चांगले आहेत. कलर जसं कलर पाहिजे आम्हाला आणि फुगवण पाहिजे मालाला. हा, बाकीचे आमची मशागत आहे, खतं टाकणार हे तर आम्ही करणारच बरोबर.
फुगवण पाहिजे. अच्छा, आता जे शेतकरी जे रोप लावता, बरोबर, त्या काय सांगाल त्या शेतकऱ्यांना, वापरलं पाहिजे का हे?
हो हो, वापरलं पाहिजे. मी त्यांना सांगितलं ना, आले सुद्धा होते 2-3 शेतकरी की एवढ्याला हे ड्रम वापरलेला आहे, पण काहींचा विश्वास बसत नाही, माझाही विश्वास बसत नव्हता खरं सांगायचं.
हा. <laughs>
मी यांच्याकडे म्हणतो रोको नाही तर रोडोमिल द्या बुवा, ते म्हणे एवढं घेऊन जा.
बर.
त्यांनी दुसरे औषध दिले होते, कीटकनाशक दिले होते, ते ते मारले.
हा. ओके.
पण मग याचा रिझल्ट, कीटकनाशक तर मी त्यालाही मारलं होतं, पण ते नाही जगलं नाही.
हा हा. ते जगलं नाही.
हा.
आज म्हणजे हे वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहे. मग आज माझं 1 लाखाचं रोप गेलं ना पहिलं.
अरे बापरे!
जवळपास 30 किलो बी म्हणजे लाख रुपयाचं बी, 3,000 रुपयाच्या रेटने आज.
हा, तर मग लाख रुपयाचं बी गेलं.
3000चं बी.
रेट. हा, तर ही ड्रम केवढ्याला साधारण आज म्हणजे?
850 रुपयाला 2 लिटर.
हा, मग अजून एक बी घेतले अशी मी 1600चे 3200चं घेतलं असं 1 लाखाचं रोप गेलं नसतं माझं.
ते आता ठीक आहे, आता तुम्हाला शिकायला भेटलं. आता इथून पुढे तुम्ही 100% हे वापरणार.
शिकायला भेटलं. नाही, आज इथून पुढे म्हणजे लागण झाल्यानंतर सुद्धा मी 2 टप्पे वापरणार.
हो ना. आता मला सांगा आता.
कारण त्यांनी सांगितले तुम्ही घरगुती बियाणं वापरलं तरी आम्ही कलर काढून देऊ.
हा, आता हे घरगुती आहे का?
घरगुती आहे. आता ते सुद्धा तुम्ही बघितलंय शेतात लावूनच राहिलो सगळे घरगुती.
अच्छा. हा ना. आणि लागवड केल्यानंतर किती दिवसांनी आपण याचा वापर केला?
ते तुम्ही आयडिया आम्हाला नाही ना माहिती. हे रोपाला का?
हा,
हे रोपाला 16 दिवसानंतर वापर केला रोपाला.
16 दिवसानंतर वापरलं होतं का?
हा, पुढचे स्टेप काही माहिती नाही अजून.
अच्छा. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात का सुरुवातीला जरी स्प्रिंकलरने दिलं किंवा सुरुवातीला जरी सोडलं तरी चालेल का?
हो हो
तर त्याचं उत्तर आहे चालेल, कारण की हे ऑर्गॅनिक आहे, याचे साईड इफेक्ट काही होणार नाही.
हा हा नाही.
हे पातीवर जरी उडालं ना, याचे काही साईड इफेक्ट नाही.
हा हा. बरं, मग आता टाकलं जे 8 दिवसाचं झालं, अजून 8 दिवसात मी टाकलं जे 30 किलो त्यालाही देऊन टाकू.
हो, देऊ शकता, बिंदास देऊ शकता,
निसंकोचपणे वापरू शकता तुम्ही.
निसंकोचपणे आपण वापरू शकता.
हा हा.
म्हणजे आता जर बघितलं तर आता ऊन पण भरपूर आहे, बरोबर ना? एवढं उन्हात बघा ना रोप कसं चमकतंय एकदम हिरवगार.
भरपूर आहे तर हिरवगार आहे. मग तीच शंकामुळे मग 15-16 दिवसांनी वापरला ना मी. आधी वापरला असतं तर मग
हा ना. आणि कांदा शेती किती वर्षापासून करता आपण?
म्हणजे मला मी 82 पासून शेती करतो ना, तेव्हापासून कांदा.
82 पासून, म्हणजे 40 एक वर्षापासून शेतामध्येच आहे तुम्ही.
हा, माझं वय आज 55. पहिले हा, मग आमचे एकत्र कुटुंब, मोठं कुटुंब आहे आमचं. 62 एकर जमीन होती, 4-5 चुलते, 11 भाऊ आहेत आम्ही चुलत, सर्व विभक्त झालो आता अलग अलग.
बर. अरे बाप. हा.
पण आमचं एकमेव पीक कसमादे आबोना कळवण परिसरात एक पीक हेच आहे कांदा, दुसरं पीक
कांदा.
अच्छा, म्हणजे हे वरदान म्हणूनच ठरणार हे प्रोडक्ट कांद्यासाठी.
नाही. हो हो हो, ठरणार आहे. आणि हो
म्हणजे ज्यांना समस्या येते या अचानक वातावरण बदललं का रोप खराब होऊन जातं, पिवळापणा येतो, तर ती समस्या 100% सॉल्व्ह होणार.
हो हो येत. आणि तुम्ही सुद्धा जास्त शेतकऱ्यांपेक्षा यांना सुद्धा रिझल्ट दे सांगितला पाहिजे की तुम्ही 8 दिवसातच चालू करा की 5 दिवसात चालू करा. हे त्यांनी मला 15 दिवसात बोललं म्हणजे तुम्ही बोलले नसेल, ही चुकी.
बरोबर आहे, बरोबर. <laughs>
हा, म्हणजे त्यांचा काही दोष नाही, पण तुम्ही सुद्धा गॅरंटी दिली पाहिजे, तुम्ही बिनधास्त वापरा.
अच्छा. नाही नाही.
म्हणजे ते आम्हाला आमचे जवळचे आहेत, ते छाती जोड सांगणार
हम्म. नक्की नक्की नक्की. नाही नाही, आणि सर्व शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती जाणं पण गरजेचं आहे. आता तुमच्यासारखे बरेच शेतकरी असेल त्यांना माहिती पण नाही प्रोडक्ट, माहितीच नाहीये आज.
गरजेचे, बरोबर. हो, माहितीच नाही, त्यांनी बळजबरी दिलं मला.
हा, म्हणजे त्यांनी एक भारी काम केलेलं आहे. आज जर बघितलं तर रासायनिक दुकानदार हा विष जास्त देतो अमृतपेक्षा, पण त्यांनी तुम्हाला अमृत दिले, त्याच्यामुळेच तुम्हाला हा आज इथं चमत्कार दिसलेला आहे.
हो हो, बरं. हो हो हो, अमृत दिले. म्हणजे असा चमत्कार म्हणजे हा कित्येक दिवसाने असा पाऊस होता, आम्हालाही आठवत नाही एवढा पाऊस होता. असा पाऊस आजपर्यंत एक बी आमचं रोप फेल गेलं नाही, पण यावर्षी फेल 90% शेतकऱ्यांचे रोप फेल गेले,
बरोबर.
फेल गेले.
90%.
म्हणजे जिथं तुम्ही कार्बन वापरलं फक्त ती जागा चांगली, रोप चांगले.
ती जागा चांगली आहे आज बी. हा, रोप चांगला आहे सर्व. हा, गेलं याच्यात बी 10% गेलं म्हणत नाही मी, पण 10% गेलं, खूप नाही गेलं.
काय सांगाल इतर? हा, 10% गेले म्हणजे टिकवण क्षमता जास्त आहे.
हो हो, आणि रोपाला तर प्रत्येक रोपाला वापरलं पाहिजे. मिरची असो, टमाटी असो, कांदा असो, लहानपणीच बाळाला जर खाऊ दिलं तर त्याची तब्येत गुबगुबीत राहते.
प्रत्येक. बरोबर आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा, वापरलं.
म्हणजे हे जर रेग्युलर वापरलं तर शेती सोपी होईल,
हो, सोपी होईल. हा, आपल्याला उत्पन्न वाढल, उत्पादन वाढल.
उत्पादन वाढेल.
हो.
अच्छा, तुम्हाला इथे मार्गदर्शन कोण करतं? म्हणजे मटेरियल कोणाकोण उपलब्ध होतं आपल्याला हे सर्व?
नाही, आता मी ते यांच्याकडूनच घेतलं पहिलं.
यांच्याकडूनच भेटतं.
हा,
राम राम.
नमस्कार.
यांच्याकडूनच घेतलं.
जर कसमध्ये पट्टा असेल, कळवण असेल, जर प्रत्येक शेतकऱ्याला जर मटेरियल पाहिजे असेल तर आपलं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा. कृषी सेवा.
नमस्कार, मी प्रीतम दिलीप शिसोदे, राहणार अभोणा. आपलं कृषी सेवा केंद्र आहे, समर्थ कृषी सेवा केंद्र नावाने अभोणा नगरीत. तरी जरी कोणाला कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा कुठल्याही परिसरात जर आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन OCTचे जर प्रोडक्ट हवे असतील तर निसंकोचपणे दिलेल्या नंबरवरती फोन करा. आमचा नंबर आहे 9021225476.
आता मला सांगा, आजपर्यंत म्हणजे तुम्ही 40 वर्षापासून तुम्हाला शेतीचा अनुभव आहे, भरपूर तुम्ही लिक्विड वगैरे सोडले असेल, बरोबर? काय फरक आहे ह्या लिक्विड मध्ये, कार्बन मध्ये आणि बाकीच्या लिक्विडांमध्ये?
नाही, पहिले शेती सोपी होती. आता हे गोल तणनाशक मारून मारून शेती पूर्ण नायनाट
बरोबर आहे,
बरोबर, अवघड होऊन
झाली, नायनाट झाली.
नायनाट झाली. बरोबर आहे, काहीच माहित नव्हतं.
पहिले हे काहीच माहिती नव्हतं आम्हाला, काय खत होतं. आणि म्हणजे मी काय 40 वर्षापासून कांदाच नाही करत, पण शेती आठवते. मी शाळेत जात होतो तेव्हापासून, आमचे वडील आणि ते करत.
हो ना,
तेव्हा कुठलं खत माहित नव्हतं. युरिया थोडा थोडा टाकला तरी कांदे येत होते.
तरी यायची.
पण हे तणनाशक आणि जमिनीतलं काहीच गांडूळ राहिलं नाही, काहीच नाही, पूर्ण खराब झालं.
बरोबर बरोबर आहे. म्हणजे जसं जसं रासायनिक वाढलं तसं तसं रोग पण वाढत गेला,
तसं वाढला. हा, जमिनीला ताकदच राहिली नाही.
ताकद राहिली नाही,
मग त्याच्यामुळे आता ऑर्गॅनिक चालू केल्याशिवाय शेतीला पर्याय नाही, नाही तर शेती नष्ट होईल, नष्ट होईल, भेटेल नाही, पिकच येणार नाही.
पर्याय नाही, नष्ट होईल. पुढील पिढीला भेटेल काय? पिकच येणार नाही.
हो, पिकच येणार नाही.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे सेंद्रिय शेती.
मी म्हणत नाही तुम्ही 100% रासायनिक बंद करा, पण मग 20% ठेवा, 80% सेंद्रिय ठेवा आणि 20% थोडंसं रासायनिक ठेवा.
नाही नाही नाही, 20. हो, आणि याच्याशिवाय आता येऊच शकत नाही, येऊच शकत नाही शेती,
येऊच शकत नाही. म्हणजे भविष्यामध्ये कार्बन वापरल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. चालेल, नमस्कार.
चालेल, खूप छान माहिती. नमस्कार.
हो.